रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाला हातामध्ये राखी बांधत असते. हा, अरे राखी म्हणजे काय, तो धागा जरी असला ना तर त्या धाग्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दादा, माझं रक्षण करण्यासाठी हा धागा मी तुझ्या हातामध्ये बांधलेला आहे. आणि तो धागा बांधल्यानंतर भावाची जबाबदारी आहे बहिणीचं रक्षण करण्याची. हा, म्हणून अनेक गोष्टी आपण बहीण भावाच्या ऐकलेल्या आहेत. त्यामध्ये ज्ञानोबाराय आणि मुक्ताबाईची कथा पण आपण ऐकलेली आहे. मुक्ताबाईनं ज्ञानोबारायांसाठी, ऐका बरं का, ज्ञानोबारायांना जेव्हा राग आला, या लोकांचा, या जगाचा जेव्हा लोकांचा त्रास देणाऱ्यांचा राग आला ना, ऐका बरं लक्ष देऊन, राग आल्यानंतर ज्ञानेश्वर महाराज एका कुटियेमध्ये बसतात आणि कुटियेमध्ये बसून ताटी लावून घेतात. आणि ताटी लावून घेतल्याच्या नंतर छोटीशी असणारी मुक्ताबाई, छोटी असणारी मुक्ताबाई ज्ञानोबारायांसाठी धावत येते आणि ज्ञानोबारायांना सांगते, ज्ञानदादा, तुम्ही असा या जगाचा राग करून जर असे बसलात तर या जगाचा उद्धार कसा होईल, कसा उद्धार होईल, लक्ष देऊन ऐका. म्हणून मुक्ताबाईनं उपदेश केला तेव्हा ज्ञानोबारायांना, म्हणजे बहीण किती महत्त्वाची आहे बघा. आणि तेव्हा ताटीचे अभंग तयार झाले. हा इतिहास आपल्याला माहिती आहे. मग आजच्या दिवसाचं महत्त्व सांगतोय मी तुम्हाला, लक्ष द्या. आजच्या दिवसाचं महत्त्व, ज्ञानोबारायांसाठी मुक्ताबाई धावून आली. ज्ञानोबारायांचं महत्त्व या जगाला कळालं, लक्षात घ्या. असं दरवाजा लावून ताटी लावून जर बसलात तर या जगाचं कल्याण कोण करणार आहे? हे उपदेश करणारी कोण होती? भावासाठी एक बहीण होती. हा, काय करते भावासाठी बहीण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी सांगेल बघा तुम्हाला, गरीब भाऊ असू द्या आणि बहीण श्रीमंत असू द्या, भाऊ गरीब असू द्या आणि बहीण श्रीमंत असू द्या, एक वेळेस श्रीमंत भाऊ गरीब बहिणीला विसरेल, श्रीमंत भाऊ गरीब बहिणीला विसरून जाईल, पण एक गरीब बहीण आपल्या श्रीमंत भावाला, आपल्या एक श्रीमंत बहीण आपल्या गरीब भावाला कधी विसरत नाही बरं का. आपल्या गरीब भावाला श्रीमंत बहीण कधी विसरत नाही. भाऊ बहिणीचं नातं हे एक अतूट नातं आहे, लक्षात ठेवा. काय करते बहीण भावासाठी, यासाठी मी तुम्हाला एक सत्य घटना सांगणार आहे. रक्षाबंधनही आहे आणि आज भावासाठी उपवासाचाही दिवस आहे. काय करते भावासाठी बहीण, मी सांगेल तुम्हाला, लक्षात घ्या. घडलेली घटना आहे, सत्य घटना आहे. शेतकरी कुटुंब आहे, एक शेतकरी कुटुंब आहे, शेती व्यवसाय करून जगणारं कुटुंब आणि नंतर हॉटेलिंगच्या व्यवसायाकडे वळलेलं कुटुंब. विदर्भामधलं बुलढाणा जिल्ह्यातलं देऊळगाव राजा तालुका, देऊळगाव राजा तालुका, लक्ष द्या माझ्याकडे, लक्ष देऊन ऐका. देऊळगाव राजा तालुका आणि त्या तालुक्यामधलं एक अंढेरा नावाचं गाव आणि त्या अंढेरा गावामध्ये एक नागरे कुटुंब राहत होतं बघा. त्यांचं नाव आहे, भावाचं नाव आहे रमेश नागरे. आणि ही आत्ता काही दिवसापूर्वी घडलेली घटना आहे. भावाचं नाव रमेश नागरे आणि त्या रमेश नागरेला पोटाचा विकार सुरू झाला 2019मध्ये. पोटाचा विकार सुरू झाल्यामुळं त्याचं निदान करत असताना त्याचं निदान लागत नव्हतं, म्हणून त्यांना मुंबईसारख्या ग्लोबलसारख्या हॉस्पिटलमध्ये नेलं. आणि ग्लोबल हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर तिथे त्यांच्या त्या रोगाचं निदान झालं आणि तिथल्या तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला यकृताचा आजार आहे आणि तुम्हाला जर जगायचं असेल तर तुम्हाला कोणीतरी यकृत द्यावं लागेल. लिव्हर, यकृत, त्याला इंग्रजीमध्ये लिव्हर म्हणतात, मराठीमध्ये यकृत म्हणतात. हा, तुमचा लिव्हरचा त्रास आहे आणि तुम्हाला जर या जगात जगायचं असेल, राहायचं असेल तर तुम्हाला यकृताची गरज आहे. पण कोण देणार महाराज यकृत आहे का? कोण द्यायला तयार होणार? अरे आपलं यकृत द्यायचं म्हणल्यानंतर त्या देणाऱ्याला पण भीती आहे ना, कोण देणार? म्हणून असं सांगतात ते रमेश नागरे जे होते ना, चौघं भावंड, चार भावंड, आणि त्या चार भावंडात त्यांना एकुलती एक बहीण होती दुर्गा नावाची. दुर्गा अरुण धायतडक तिचं नाव, दुर्गा अरुण धायतडक तिचं नाव. आणि एकुलती एक बहीण आणि सर्वात लहान बहीण. मला सांगा, बहीण सर्वात लहान आहे आणि चार भावात एकच बहीण आहे, पण तिचा लाड कमी असेल का? लाडकी बहीण होती. यकृत कोणी द्यायचं? ब्लड ग्रुप कोणाचाही मॅच होत नव्हता, ओ पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप लागत होता. आणि ऐका, त्या दुर्गा नावाची जी बहीण होती ना, तिचं ब्लड ग्रुप भावासोबत मिळाला आणि भावासोबत मिळाल्यानंतर एका क्षणात तिनं कोणत्याही गोष्टीचा विचार न करता सांगितलं, मी माझ्या भावासाठी यकृत देणार, मी माझ्या भावासाठी यकृत द्यायला तयार आहे. क्षणाचाही विचार केला नाही महाराजा आणि यकृत द्यायला ती तयार झाली. पण अजून एक सांगेल, त्याच्या अगोदर अनेक दवाखाने करत असताना ती आमच्याही गावात आली होती. आमच्या गावात एक महाराज आहेत आणि ते थोडं असे दुःख वगैरे पाहतात आणि त्याच्यासाठी आमच्या गावात आली होती. आणि आमच्या गावात आल्यानंतर त्यांना कळलं की सानप महाराजांचं शास्त्रीचं हेच गाव आहे. आणि नेमकं मी त्या दिवशी घरी होतो आणि त्या दिवशी घरी आल्यानंतर माझी ओळख नाही त्यांच्याबरोबर. मी हा का सांगतोय हे काही मी ऐकून सांगत नाही, मी त्या परिवाराशी निगडीत आहे, त्यांच्या दुःख भावना मला जवळून माहिती झाल्यामुळं हे मी मांडतोय आहे का बरं का. आणि त्या बहिणीनं सांगितलं, महाराज तुमची आणि माझी ओळख नाही. एक बहीण आपल्या भावासाठी <clears throat> अनोळखी माणसाच्या समोर पदर पसरते. मला ते आज आठवलं तरी मला राहत नाही, बोलवत नाही ती गोष्ट बरं का. आणि ती पाया पडली माझ्या आणि मला म्हणे, महाराज माझ्या भावाला असा असा आजार झाला हो, अनेक दवाखाने केले आम्ही, अनेक दवाखाने केले पण त्याचा रोग बरा होत नाही. आम्हाला असं कळलं की <clears throat> तुमच्या गावातले महाराज आजार बरे करतात, मग जाऊन येऊ का आम्ही त्यांच्याकडे? अहो म्हटलं, तुमची श्रद्धा असेल तर तुम्ही जाऊन या ना.
जाऊन या तुम्ही. मग त्या जाऊनही आल्या आणि मला म्हटलं, महाराज तुम्ही काहीतरी विचार करा, माझ्या भावाचा आजार होईल, तुमच्या ओळखी खूप आहेत, तुमचं नाव आहे महाराष्ट्रामध्ये, माझ्या भावाला कुठं बरं वाटेल तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्याला तिथं घेऊन जाऊ. आणि ती बहीण त्यांना दवाखान्यात घेऊन गेले. बघा, मुंबईला दवाखान्यात नेलं आणि मुंबईला दवाखान्यात नेल्याच्या नंतर कळलं की याला दुसरा पर्यायच नाही, या गोष्टीला दुसरा पर्याय नाही, यकृत दान केल्याशिवाय हा जगू शकत नाही. म्हणून ऐका, मागच्या वर्षी त्या बहिणीनं मला भेटून गेल्याच्या नंतर मुंबईला दवाखान्यात गेले. मी म्हटलं, तुम्ही जर गेल्यात KM हॉस्पिटलला जर गेल्यात तर माझ्या ओळखीचे आहेत तिथं, मला काही मदत करता आली तर मी तुम्हाला करेल. पण त्यांना ग्लोबल हॉस्पिटलमध्ये नेलं आणि ऐका, त्या बहिणीनं आपल्या भावाला वाचवण्यासाठी क्षणाचाही विचार न करता काय केलं आपल्या भावासाठी, तिनं तिचं यकृत द्यायला तयार झाली. आणि असं सांगतात 30% यकृत जे होतं ना, दुसऱ्याला जर जगवायचं असेल तर ऐका, त्याचं 70% आणि देणाराचं 30%, मग तो पुढचाही जगतो आणि हाही जगतो बरं का. याचा रिसर्च झाला आणि याचा रिसर्च झाल्याच्या नंतर तिनं तिचं 30% यकृत आपल्या भावाला दान केलं. महाराज, एक बहीण भावासाठी काय करते हे याचं उत्तम उदाहरण आहे. 30% तिनं तिचं यकृत लिव्हर आपल्या भावाला दिलं आणि भावाला दिल्याच्या नंतर भावाला ऐका, भाऊबीजेचं सुंदर असं गिफ्ट मिळालं, जीवदान मिळालं त्या भावाला. आजही तो माणूस आहे हा. हे फार पूर्वी घडलेली नाही, हे मागच्या वर्षीचं बोलतोय मी तुम्हाला. आजही ते रमेश नागरे जिवंत आहेत. ऐका, आजही ते रमेश नागरे जिवंत आहेत. त्यांच्या परिवाराला भाऊबीजेच्या अगोदर हे मिळालेलं सुंदर गिफ्ट बहिणीकडून भावाला मिळालं. लक्ष द्या, भावाला त्या बहिणीनं हे सुंदर जीवदान दिलं. पण झालं असं महाराज, हिचं यकृत 30% काढल्यामुळं झालं असं, बहिणीमुळं भावाचा तर जीव वाचला. भाऊबीजेच्या अगोदरची ही घटना ऐका, भाऊबीजेच्या अगोदरची ही घटना. पण असं झालं ना, चार भावातली एकुलती एक लाडकी बहीण जिनं भावासाठी आपलं यकृत दिलं, लिव्हर दिलं, भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी तिला या जगाची यात्रा संपून जावं लागलं. आज भाऊ जिवंत आहे आणि जिनं यकृत दिलं तिला या जगाची यात्रा संपून जावं लागलं. तिचे मालक आजही माझ्या संपर्कात आहेत हा. मी त्यांच्या घरी त्या रोडने चाललं की त्यांच्या घरी जातो. आज आठवा महाराज, अरे एकीकड भावाचा हिस्सा मागणारी बहीण कुठे आणि एकीकडे भावासाठी यकृत दान करणारी बहीण कुठे, एकीकडे इस्टेटीसाठी भांडणारी बहीण आणि एकीकडे भावाला जीवदान देऊन आपलं हे लोकाची यात्रा संपवणारी बहीण, याचा विचार करणं आज काळाची गरज आहे. या कॅम्प्युटरच्या युगात, या धावत्या युगात, या इंटरनेटच्या जमान्यात, या संवेदना भावना नाते संपलेल्या जगात आज हा समाजाच्या समोर किती मोठा आदर्श आहे. आणि आजही सांगतो मी तुम्हाला, आज मालक एकटा आहे, मालक एकटा आहे. भावाला यकृत दिलं, पण हिच्यावरच्या शस्त्रक्रियेत काहीतरी गफलत झाली, काहीतरी झालं नाही म्हणा, किंवा तिचं आयुष्य तेवढं म्हणा. आणि भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता जी भाऊ बहीण भावाला सुंदर गिफ्ट देणारी होती जीवदानाचं, तीच बहीण त्या भावाला सोडून या इहलोकाची यात्रा सोडून निघून गेली. तिची इच्छा होती, तिला आज 2 मुलं आहेत, एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. आणि तिची इच्छा होती की भावाला आजार झाला ना म्हणून पोरीला डॉक्टर बनवायचं, की आपल्या घरात असा आजार झाल्यानंतर आपल्या घरातला डॉक्टर असावा. म्हणून आज त्यांची मुलगी बीडच्या मेडिकल कॉलेजमध्ये BAMS करते. मायला पोरीला डॉक्टर झालेलं पाहायचं होतं, मायला पोरीला डॉक्टर झालेलं पाहायचं होतं, ऐका लक्ष देऊन. पण ती पहिल्या वर्षाला असतानाच आई या लोकाची यात्रा सोडून निघून गेली. मला सांगायचं हे आहे दादा हो, आज हे नातं या समाजासोबत खूप मोठा आदर्श देणार आहे, खूप मोठा आदर्श देणार आहे बरं का. म्हणून त्या मालकानं आजही तिचा घरामध्ये एवढा मोठा फोटो बनवून लावला, पत्नीचा एवढा मोठा फोटो बनवून लावला. आणि आजही त्यांना अहो तरुण वयात पत्नी जाण्याचं दुःख काही सामान्य आहे का? पण ऐका, बहीण जेव्हा भावाला यकृत द्यायला तयार झाली तेव्हा त्या मालकानं सुद्धा विरोध नाही केला बरं का. म्हणून त्यांचे उपकार मानले पाहिजे परिवाराने. त्या मालकानं विरोध नाही केला की तू यकृत द्यायला तयार झाली पण तुझं काय होणार, मालकानं विरोध नाही केला का? ते आजही परमार्थिक जीवन जगणारे आहेत महाराज, आजही परमार्थिक जीवन जगणारे आहेत. मला सांगायचं हेच आहे, आज विचार करणं गरजेचं आहे. एकीकडे हा काळ बहीण भावाचा, लक्ष देऊन ऐका, म्हणून आज भावासाठी बहीण उपवास करणारे आहे ना. मला पहिली गाडी घ्यायची होती ना, तेव्हा मला आज आठवलं तरी भरून येते की तेव्हा आमचे भाऊजी असतील, बहिणी असतील, कुठं पैसे आणि बिशे काय होते. म्हणून ती पहिली मदत आमच्या बहिणी, आमची भाऊजी यांनी केली होती. महाराज तुम्हाला फिरायचं आहे, गाडी नाही. मला सांगायचं हेच आहे की आज बहीण भावासाठी सर्वस्वाचा त्याग करायला तयार आहे. म्हणून भावालाही माझी विनंती आहे, तुम्ही या जगात सगळे नाते विसरले तरी चालतील, पण एक आई वडिलाचं आणि एक बहिणीचं. आपली बहीण किती जरी गरीब असली, आपली बहीण किती जरी गरीब असली तर श्रीमंत भावानं तिला विसरता कामा नये. भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल, अरे मी सांगेन तुम्हाला, आज कधी बी विचार करा बरं का, आपली बहीण जेवढा आपल्यासाठी करेल, अरे एक बहीण यकृत देऊ शकते तर हे कोण करणार आहे महाराज या जगामध्ये? कोणी करणार नाही बघा. म्हणून मलाही 3 बहिणी आहेत, पण मीही घरात सगळ्यात लहान आहे. पण लहान असताना सगळ्यांचं प्रेम आहे. मी त्यांना नाही जास्त कधी मला या धावपळीत फोन करणं होत, पण त्यांचा फोन असतो. आणि फोन केल्यावर पहिल्यांदा विचारतात, तुम्ही माणसात आहेत का, कामात आहेत का? मी लहान असून एवढी रिस्पेक्ट करतात. हा, मला हे सांगायचं आहे, हे नातं फार वेगळं आहे. पण आज बहीण त्या भावासाठी आजचा उपवास करते. म्हणून माझी विनंती राहील तुम्हाला की आपण आपल्या बहिणीला किती मोठं झाले तर विसरू नका. आणि म्हणूनच उद्याची पूजा आहे, उद्याची नागपंचमी त्याच्यामुळंच साजरी होते या नागपंचमी, कारण तेव्हा नागदेवतांनी वरदान आशीर्वाद दिला होता, माझी पूजा करणाऱ्याचं उद्या पंचमीच्या दिवशी माझी पूजा करणाऱ्याचं बहिणीचं आणि भावाचं या दोघांचं पण रक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. म्हणून आपण या नागदेवतेची पूजा करतो पंचमीच्या दिवशी. म्हणून असं एवढाच भाव आहे सांगण्याचा. आलं ओघा ओघात म्हणून ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. लक्ष देऊन ऐका बघा. म्हणून उद्या पंचमीला हे महत्त्व दिलेलं आहे. बोलण्यासारखं खूप आहे, पण आता माझी सिच्युएशन काही बोलण्यासारखी, लांबवण्यासारखी किंवा काही बोलण्यासारखी नाही. मी फार कठोर माणूस आहे बरं का. मला सहसा डोळ्यातून अश्रून हे मला, मी मोठे मोठे संकट निवारणारा आणि झेलणारा माणूस आहे. पण काही गोष्टी अशा असतात की त्या <clears throat> पहाडासारखा जरी माणूस असेल तर त्या ठिकाणी त्या भावना, त्या संवेदना आवरल्या जात नाही. म्हणून मी या ठिकाणी थांबणार आहे. पुन्हा एकदा तुम्हाला उद्याच्या नागपंचमीच्या, येणाऱ्या रक्षाबंधनाच्या, उद्याच्या नागपंचमीच्या.